खूप मोठी एक धक्कादायक आणि संतापजनक बातमी समोर येते कोल्हापूर येथून. कोल्हापूर या ठिकाणी नेमकं घडलंय काय? ज्या महाराजांना, ज्या साधूंना आपण गुरु मानतो, आदरस्थानी मानतो, त्यांची पूजा करतो, तेच आज समाजाच्या जीवावरती बेतलेले आपण पाहतोय. इतकी भयानक आणि दुष्कृत्य केलेले या भोंदू बाबांना, या महाराजांना आज माणुसकीला काळीमा फासण्याचं काम केलंय. जनसामान्यांना सुधारण्याचं काम जे लोक करतात ते जर असं कृत्य करत असतील तर किती लाजिरवाणी आहे, माणुसकीला काळीमा फासणारी आहे, कलंकित करणारी आहे. एक भोंदू बाबा आहे कोल्हापूर जिल्ह्यातील. भोंदू बाबा म्हणजेच सनी भोसले, त्याचं नाव आहे सनी भोसले. हा बाबा काय करायचा, कीर्तन प्रवचन वगैरे काही करत नव्हता. त्याचा संप्रदायाशी, वारकरी संप्रदायाशी काहीही संबंध नव्हता. परंतु तो बाबा तो बाबाच, त्याचं नाव पडलं, त्याच्यामुळे आज सर्वांना ते फळ भोगावे लागत आहेत. भोंदू बाबा सनी भोसले कोल्हापूर येथील मार्केटच्या आसपास राहणारा, त्याचं तिथं आश्रम. त्या आश्रमामध्ये तो काय करायचा, जे पीडित वर्ग आहे, ज्यांना संतती नाही, ज्यांना भानामती केलेली, कर्तृक केलेली, अशा गोष्टी ह्या अंधश्रद्धा आहेत असं वैज्ञानिक सांगतं, त्याच्या संघटना आहेत, निर्मूलन समित्या आहेत. परंतु आताही एक गट असा आहे की या गोष्टींना तो मानतो. सनी भोसले या भोंदू बाबाकडे दुःखाने, दुःखाची माय वेडी असते म्हणतात, हे त्या भोंदू बाबाकडे जायचे आणि त्याला आपलं कष्ट सांगायचे, दुःख सांगायचे. तो त्यांच्यावर इलाज करायचा आणि त्यांना 50,000, 60,000, 70,000 खर्च येईल, यज्ञ करावा लागेल, महापूजा करावं लागेल असं म्हणायचं आणि त्यांच्याकडून पैसे काढून घ्यायचे. पण लोकांना आशा होती, कारण दुःख असतं त्यापुढे काही दिसत नाही. या आशेपोटी त्यांनी संपूर्ण करायचं आणि हे अनेक वर्षे चाललं. परंतु भोंदू बाबांनी जे पुढे कांड केलं ते खूप भयानक केलं. कारण एक अशीच पीडित आली, संतती नाही म्हणून, आणि या भोंदू बाबांना त्यांच्याकडून 50,000 काढली महापूजा करायची म्हणून. आणि महापूजा करत असताना त्या पतीच्या महागारीच पत्नीला आश्रमावरती बोलून घेतलं आणि तो तिथून पसार झाला, फरार झाला तिला घेऊन. आणि ती देखील भोंदू बाबासोबत गेली, कारण संपर्कात होती, ओळख झाली होती, ती बोलली. तो फरार झाल्यानंतर फिर्यादीच्या पतीने पोलिसांमध्ये तक्रार केली. कोल्हापूर पोलिसांनी त्या भोंदू बाबाच्या त्या रूमवर, त्या आश्रमावर छापा मारला. त्या आश्रमामध्ये काय काय सापडलं, त्या ठिकाणी मांत्रिकाचे जप असणारे मंत्रिक पुस्तकं सापडले, अवजार सापडले, कवटी सापडली, यज्ञ करण्याचं सामान सापडलं, हळद कुंकू सापडली, भस्म सापडलं. आणि विशेष संतापजनक आणि धक्कादायक म्हणजे भोंदू बाबाच्या रूममध्ये, ज्या ठिकाणी भोंदू बाबा बसायचा, आराम करायचा, त्या रूममध्ये त्यांना कंडोमची पॉकेट सापडली. किती धक्कादायक आहे. हा भोंदू बाबा काय काय करत होता त्या आश्रमावरती, सगळाच त्याचा खुलासा झाला. भोंदू बाबाच्या पिछाड्यावरती त्याच्या तपासासाठी पोलीस रवाना झाले, पथक रवाना झाले. भोंदू बाबा सनी भोसले हा सध्या सातारा जिल्ह्यामध्ये कुठेतरी लपून बसलाय अशी गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस साताऱ्यामध्ये दाखल झाले, त्यांचा तपास घेत आहे.
भोंदू बाबाला पकडण्यासाठी पोलीस रवाना झालेले आहेत. लवकरच त्याला पकडतील आणि या प्रकरणामध्ये अनेक खुलासा होईल. आणि ज्या महिलेला तो घेऊन गेला ती महिला स्वतःहून गेली का तिला भूलथापा मारून काही जादूटोणा करून तिला सोबत नेलं, बेशुद्ध करून नेलं, हा संपूर्ण काही घटनाक्रम लवकरच खुलासा होईल. कोल्हापूर जिल्ह्यातील भोंदू बाबाची ही घटना काळीज हेलावून टाकते. देवी देवतांच्या नावाखाली आज जनतेला कित्येक ठिकाणी लोबाडलं जाते आणि कित्येक घटना अशा आपल्या समोर येतात हे आपण आपल्या उघड्या डोळ्याने पाहतोय. तरी देखील लोक अशा भूलथापांना बळी पडतात. संत महात्म्यांनी एवढं वाङ्मय लिहिलंय, एवढे पुराण लिहिले, ग्रंथ लिहिले, त्यामध्ये सांगितलंय अंधश्रद्धा ठेवू नका. जर जादूटोणानेच मुलं होणार असतील तर पती करायची गरज काय, असं देखील तुकाराम महाराज सांगतात. परंतु लोकांना समजत नाही आणि ते या मार्गाला जातात आणि बळी ठरतात. या घटनेमधून या भोंदू बाबावर गुन्हा दाखल झालेला आहे. लवकरच याला अटक करण्यात येईल आणि अनेक खुलासे होतील अशी देखील प्राथमिक माहिती समोर येते. त्याच्या शोधावरती, त्याच्या तपासावरती पथक पोलीस रवाना आहेत. या घटनेतून आपल्याला काय शिकायला मिळालं? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या MMG news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. भेटूया नवीन अशाच एका नवीन क्राईम स्टोरीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.